मित्रांनो, प्रत्येक जणाचा एकच प्रश्न आहे, हे आभाळामधून आहे ना खाली बर्फ कसा पडतो म्हणे, हा वर बर्फ कसा काय तयार होतो आणि कसा खाली पडतो म्हणे. आता आता बऱ्याच जणांना माहिती आहे बरं का नेमकं म्हणजे आता हे बर्फ पडतो कसा आहे ना. काय काय जणांना माहिती आहे बाबा की समुद्रामधून एक वाफ तयार होती आणि ती हवेद्वारे वरती आकाशात चालल्या जाते, बरोबर आहे. तिथून ढग तयार होतो आणि मग ढग तयार झाल्याच्या नंतर मग पाऊस पडतो खाली, बरोबर आहे की नाही? असं बऱ्याच जणाला हे माहिती. हा, पण मला एक सांगा तुम्ही, तुम्हाला माहिती आहे का पाऊस पडतो फक्त कारण काय आहे, समुद्रामध्ये वाफ तयार होती, ती वर आकाशात जाती, आकाशातून मग खाली त्याचं ढग तयार होऊन मग ते पाऊस पडतो खाली. पण बर्फ कस काय पडतो? मग बर्फाचं कसं, हा बर्फाचं कसं बघ, बर्फाचे काय वेग वेगळं वेगळं कक्ष आहे काय वरती, मग तिथून ते पडतोय. हा तसं नाही मित्र हो, काय माहिती का, ज्या टायमाला आहे ना जेव्हा समजा समुद्रातून वाफ बनून वर जाती ना, तिथे वर आकाशात ढग तयार होतं ना, तर त्या ढगाच्या वरती पण आहे ना ते थोडंसं आहे ना हवेद्वारे ना वरती चाललं जातं. आणि वरती गेल्यानंतर वरती ना आणखीन थंड वातावरण असल्यामुळं त्या ढगाचं आहे ना बर्फ तयार होतो, म्हणजे आणखीन घट्ट. जसं फ्रीजमध्ये कसं जास्त आपण कसं एखादी बाटल पाण्याची फ्रीजमध्ये ठेवली तर ते पाणी पहिलं थंड होऊन जातं, बरोबर आहे. आणि जास्त वेळ कधी ठेवला आपण तर त्या पाण्याचा बर्फ बनतो, बरोबर आहे की नाही? बर्फ बनतो ना पाण्याचा फ्रीजमध्ये जास्त वेळ ठेवला तर. तसं त्या ढगाच्या वरती पण आहे ना एक आणखीन थंड ठिकाण राहतं, थंड ठि-, थंड ठिकाण आहे वरती, की ते पाणी ती वाफ कधी ती हलकी वाफ कधी वर कधी गेली की तिला ते ना बर्फ बनवून आहे ना स-, लगेच खाली ढकलून देतं ढगाच्या वरती. तर त्याच्यामुळे ना ते मग तिथूनच आहे ना ते जसं वर गेलं तसं बर्फ तयार होतं, तसं खाली पडायला लागत ते. आणि मग सारखा पाऊस बर्फाचा चालू होऊन जातो आणि तिथून मग आहे ना बर्फ पडणं चालू होऊन जातो. मग आपण काश्मीर आमकं धमकं कुठं कुठं फिरायला जातो आणि मग ते त्याचा आनंद घेतो, बरोबर आहे की नाही? बर्फामध्ये खेळणं गिळणं, एकमेकाच्या अंगावर, तुम्ही माझ्या अंगावर फेकता, मी तुमच्या अंगावर फेकतो, लड्डू करू करू करू, आहे की नाही? मग असं असतं ते, त्याच्यामुळं त्याच्यामुळं बर्फ तयार होतो, समजला? ओके.